Udgir येथील मकबूल बावडी परिसरात अनेक घरात पाणी, गृहउपयोगी साहित्याचे नुकसान. नागरिकांना जागून काढावी लागली रात्र. नगरपालिकेचा भोंगळ कारभार. उदगीर शहरातील मकबूल बावडी परिसरात अनेक नागरिकांच्या घरात गुडघाभर पाणी साचल्याने गृहोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे.
सर, दरवर्षी हे घरामध्ये पाणी येते. आम्ही 10 वेळेस सांगितलो, कुणी मनावर घेत नाही, काही नाही. आता आमच्या घरामध्ये एवढं पाणी शिरलं आहे. रात्री अख्खी रात्रभर पाऊस, दारामध्ये विहीर आहे, झरे फुटून सनी पाठीमागून घरात पाणी येते. गेल्या वर्षी सुद्धा पाणी, पलीकडल्या वर्षी पाणी. हर वेळेस कंप्लेंट केलो, हर वेळेस सांगितलो, कधी पाणी काढतात, कधी काढत नाहीत. पाठीमागल्या साईडला पाणी आहे, घरामध्ये पाणी आहे. दरवेळेसला हेच बोंब केलं. आम्ही खावं काय, करावं काय? पुरा अन्नाचं वाटोळा आहे, पुरा गॅस बीस पुरा तिथलं पुरा घरामध्ये पाणी गेलेलं आहे. किती परेशानी आहे सांगा. आम्ही जगाव कसं, राहावं कसं असल्या जागी? आणि दरवेळेस सांगतात नगरसेवक येऊन हे करतो, ते करतो, ते करतो. कशातच काही नाही, समजा दुर्लक्ष. नाली नाही, रोड नाही, काय नाही. पाठीमागे तसंच आहे, घरात पुढे तसंच आहे, इकडल्या साईडला तसंच आहे. समधीकडे पार हिर उलटून आली की घरामध्ये पाणी, दरवर्षी पाणी. करावं काय आणि करावं काय? लहान लहान लेकरं आमच्या घरामध्ये इथं, किती परेशानी आहे सांगा. एक तर 6 वर्ष झालं माझे डोळे जाऊन, डोळे सुद्धा नाहीत. माझ्या हर बिमारीचे हे आहे, परेशानी आहे. करावं काय सांगा आता?
दवाखाना घालाव का आम्ही?
दवाखान्यामध्ये पैसे घालाव का इथं घरात बघाव का काय करावं? परेशानी उठून बसली दुनियाची.
रात्रीपासून झोपलो सुद्धा नाही आम्ही रात्री. गहू, तांदूळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ हे सगळं भिजले रात्री उचलून ठेवेपर्यंत.
नागरिकांना मात्र रात्र जागून काढावी लागली आहे. नगरपालिका प्रशासनाने नाल्या न केल्यामुळे घरात पूर्णपणे पाणी साचले आहे.
इकडे 2 रुपात पाणी, तिकडे पाणी, पुरा अख्ख्या वाड्यामध्ये पाणी सर. पुरा पाठीमागून नाल्या होऊन.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.